नमस्कार.
नमस्कार.
तर आज हे आपल्याकडं परत डबल औषध घ्यायला, खरेदी करायला. बरं, तुमच्या ताईला काय प्रॉब्लेम होता?
काय नाही, फक्त विकनेसपणा होता आणि सकाळी उठू वाटत नव्हतं लवकर. स्वतः सगळं काम फिम करत नव्हती, मलाच थोडी मदत करायला लागत होती. ही औषध धन्वंतरी चालू केल्यापासून फार मोठा फरक पडला आहे. आता सगळं काम स्वतः स्वतः करते.
सकाळी उठून स्वतः?
सगळं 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 करते.
बरं, सकाळी किती वाजता उठायचं आहे?
सकाळी 6ला, 5:30 6ला उठते.
आता 9ला उठाय, म्हणजे बाकीचं काम तुमच्यावर लोड यायचा.
पहिले 9ला उठत होते. हो, पाहिजे लोड. आता मला आता कसला ताण नाही, कपडे धुणं नाही, बिणं नाही, काही नाही, जेवण नाही, बिवणं सगळं करते.
म्हणजे ताणच होता ना. सगळं व्यवस्थित करते म्हणजे पहिलं देवदेव काही काय सगळं बंद होतं, कारण त्या दुखण्यातच सदानी डोकं.
आणि देवदेव करते पुन्हा विशेष म्हणजे. स्वामी बंदच होता. सर्व स्वामी समर्थ.
आणि बरं, काय पहिले दवाखाने काय केले ते का?
पहिले तर बार्शीला दोन ॲडमिट होते ह्याच्यामुळंच, विकनेसपणामुळंच.
हां,
दोन वेळा जवळ लाख रुपये खर्च झाले तिथं त्यावेळेला.
तिथे किती घेतले पैसे? किती वर्षात गेलेलं पहिले लाख रुपये?
दोन दोन वर्षात मला की अंदाजे
2 लाख हो. म्हणा.
2 वर्षामध्ये 1 लाख रुपये गेले अंदाजे.
1 लाख रुपये गेले. बरं, हे धन्वंतरी प्रॉडक्ट महाग म्हणतात लोक, त्या तुम्हाला काय वाटलं त्याच्यात?
जरा महाग आहेत पण गुण येत असल्यावर माणसाला त्याची किंमत नाही काहीच आता.
म्हणजे आता तुमचे किती झाले 1 लाखाच्या ह्याच्या फरकात?
मला ना माझे 15-20 हजार गेले असतील ना.
हां, 15-20 हजार.
15-20 हजार गेले असतील.
पण आज जे तेवढे लाख घालून बी काम करीतच नव्हत्या.
हा, त्यात हे ना मात्र काम करतंय.
म्हणजे तुमचा ताण कमी झाला, पैसे जाऊ द्या ना, पण ताण कमी झाला.
ताण कमी झाला. अहो, हे औषध नसलं की माणसाला आम्हाला असं वाटतं का त्याला आपलं काही खरं नाही, म्हणजे औषध घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे.
कालपासून आम्हाला औषध नव्हतं, त्यासाठी मी चालत आलो इथपर्यंत.
हां, आणि पहिलं
पहिलं काय घेतलं नाही, नाही तर काय वाटतं.
बरं काय वाटत होतं? म्हणजे आता तुम्हाला धन्वंतरी कंपनी विश्वास बसला.
म्हणूनच ह्याच्या लांब यायचं कारण काय 5 किलोमीटर.
तर हे यांनी बरेच पैसे घातले त्यांच्या मंडळीसाठी. सर येतं तर त्यांना खूप म्हणजे वाटायचं की पैसे जाऊन बी रिझल्ट नाही ना, तर ते आज तुम्हाला रिझल्ट बसला आणि त्याला समाधान बी वाटलं ना. आणि आज म्हणजे काम पैसे जाऊन बी स्वतः काम करायचं टाईम यायला म्हणल्यावर लय अवघड आहे ना हे.
काय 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 उपयोग?
पण आता ते तुमच्यावरला कामाचा बोजा कमी झाला आणि ताईने स्वतः उचलला आणि जे त्यांचं जे रोटेशन होतं देवदेवाचं ते बी करायला लागल्या.
कमी कमी. हो, सगळं सगळं सुरू झालं.
तर आता सगळं व्यवस्थित टाकाटक, फर्स्ट क्लास आहेत.
एकदम चांगलं आहे बघा आता, फर्स्ट क्लास.
मग आता जे असेच परेशान आहेत लोक, ह्यांनी घ्यायला पाहिजे की नाही?
घ्यायला पाहिजे आता, पर्याय नाही त्याला. कसं असतं, एखाद्याची परिस्थिती गरीब असेल तर त्याला लईच अडचण येते, मग त्याला त्याला परत पण
त्याला तर लयच अडचण येतं. तरी पण दवाखान्यात गेल्यानंतर तर तिथं कुठून बी पैसे आणून घ्यायलाच लागतात ना.
करावं करावंच लागतं त्याला.
मग त्याच्यापेक्षा अगोदर इथं जर आपण तयारी केली तर थोडीशी.
ते हो ना, थोडंसं काय होतं बरं का, ह्याच्यामध्ये गरीब लोकांसाठी काहीतरी त्यांनी सूट करायला पाहिजे असते, पण ती काय
मग त्या स्कीमा दिल्यात ना का, गरीब लोकांसाठी बी स्कीमा आहेत ना. पण मला सांगा ना, गरीब लोक दवाखान्यात गेला तरी का मी कंपनी तिथं पैसे कमी करतात का?
तिथं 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 काय कोण त्याला पर्याय नाही.
तिथं तर मुंह मागे दामाचं आहे ना. अहो, काहीच माग नाहीत हे तुम्हाला सांगतो. आज एवढ्याले रोकं दुरुस्त व्हायला त्यांनी.
खरे की.
आज एक पेशंट होता तो खूप परेशान होतं.
अहो, आता तुम्हाला सांगतो, ही गोळी आपल्याला 10 रुपयाला पडते असं गृहीत धरू आपण. पण अशा काही ॲलोपॅथीच्या गोळ्या आहेत, 25-25, 30-30 रुपये किंमत आहे.
किंमत आहे.
हो, एकच हे कंटिन्यू खातो आपण, ते आपल्या ठराविक पिरियड.
तरी खाऊन तितक्या पुरतं राहते. ठराविक पिरियड. आणि हे बी आप किती दिवस खायचे? 3-4 महिने, 5 महिने. नंतर एकदा तुमचे हार्मोन्स व्यवस्थित डिस्टर्ब झालेले, ते व्यवस्थित झाले की झालं, कामच झालं ना. तर परत एखाद्या पैसा नाही ह्याच्यात.
थोडा थोडा पैसा.
थोडा थोडा. आणि आज जी तुम्हाला जे लोड आलता, स्वतः काम करायचा पिरियड आलता तुम्हाला, आणि तो पिरियड वाढत गेला असा तुमचा, तो कमी झाला.
तर ते कमी झालं. अवघड झाला.
अशा पद्धतीने ह्यांना चांगला रिझल्ट आला आहे सर येतं आणि खूप आज समाधानी आहेत धन्वंतरी कंपनीच्या प्रॉडक्ट. धन्यवाद सर, आल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल, आमचा उत्साह वाढवल्याबद्दल.
<laughs>